Meen rashi ही बारा राशींमधील शेवटची आणि सर्वात रहस्यमय रास मानली जाते. ही रास म्हणजे सृष्टीचा शेवट आणि नव्या चक्राची सुरुवात. एक असे वर्तुळ जिथे समाप्तीचाच अर्थ नव्या जन्माची घोषणा असते. त्यामुळे जेव्हा विश्व मीन राशीभोवती ऊर्जा एकवटे तेव्हा ती नेहमीच कोणत्या तरी गूढ, आत्मिक आणि कर्माशी निगडीत घटना घडवून आणते. सध्या ब्रह्मांडात अशीच एक तरंग निर्माण झाली आहे. ती शांतपणे मीन राशीच्या भोवती फिरते आहे, पण तिचं परिणामकारक रूप लवकरच स्पष्ट होईल. हे एक अज्ञात वादळ आहे जे नुसत्या बाह्य घटनांमध्ये नव्हे तर तुमच्या आतल्या गाभ्यात हालचाल निर्माण करणार आहे. हे वादळ नात्यांवर, विचारांवर, विश्वासावर आणि स्वप्नांवर परिणाम करेल. अनेक मीन राशीच्या व्यक्ती या काळात असं जाणवेल की सर्व काही हातातून निसटतंय, पण खरं पाहिलं तर नाश नाही, ही शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे. कारण मीन राशीचा आत्मा अतिशय संवेदनशील असतो आणि जेव्हा तो खूप काळ भावनांच्या ओझ्याखाली दडतो तेव्हा विश्व त्याला हलवून जागं करतं. या काळात देव, ग्रह आणि नियती तुमच्याकडे पाहत आहेत. ते तुम्हाला विचारत आहेत, तू तुझ्या आत्म्याशी प्रामाणिक आहेस का? या प्रश्नाचं उत्तरच ठरवेल की हे वादळ तुम्हाला कोसळणार आहे की उचलून पुढे नेणार. म्हणूनच हा काळ भयाचा नाही तर जागृतीचा आहे. स्वतःकडे प्रामाणिकपणे पाहण्याचा, जुन्या जखमा बऱ्या करण्याचा आणि नव्या मार्गाने चालण्याचा. पण यासाठी तुम्हाला सावध राहावं लागेल, कारण या वादळात गोंधळाचं रूप घेतलेली सत्यता दडलेली आहे. Meen rashi ग्रहस्थितीचा गूढ संकेत आहे. बदलांची छाया गडद होते. ग्रहस्थितीच्या दृष्टीने सध्या मीन राशीच्या भोवती एक विशेष ऊर्जा वलय तयार होत आहे. गुरु तुमचा स्वामी असून तो सध्या अशा स्थितीत आहे की तुमच्या कर्माचे आणि विचारांचे संतुलन तपासले जात आहे. त्याचवेळी शनी तुमच्या चतुर्थ म्हणजे घर, कुटुंब, मानसिक स्थैर्य या भावावर दृष्टी टाकतो आहे. याचा अर्थ असा की तुमचं सुख, घरातील वातावरण आणि अंतर्मनातील शांती यांची कसोटी होणार आहे. गुरु जरी मार्गदर्शन देतो तरी शनी त्याचवेळी तुम्हाला शिकवतो की जे चुकीचं केले त्याचे परिणाम स्वीकारल्याशिवाय नवी सुरुवात शक्य नाही. म्हणून सध्या विश्व तुमचं अंतःकरण स्वच्छ करत आहे. जे काही तुटेल ते तुम्हाला त्रास देण्यासाठी नाही तर तुमचं आत्मशुद्धीकरण करण्यासाठी आहे. Meen rashi आता कुटुंबातील तणावाचे वादळ जवळचे दूर वाटू लागतील. या काळात घरातील संवादात एक अदृश्य भिंत तयार होऊ शकते. ज्याने आतापर्यंत तुमच्यावर पूर्ण विश्वास ठेवला तेच अचानक संशय, मतभेद किंवा नकारात्मकता दाखवू शकतात. हा काळ कुटुंबातील जुने दडपलेले मुद्दे उफाळून आणेल. पालकांच्या आरोग्याबाबत चिंता वाढेल. भावंडांमध्ये मतभेद संभवतात. काहींना मालमत्तेशी किंवा घरातील निर्णयांशी संबंधित वाद अनुभवावे लागू शकतात. मात्र येथे धडा असा आहे, भावनांनी नव्हे तर संयमाने परिस्थिती हाताळा. तुम्ही मौन आणि समजुतीने हा काळ पार करू शकता. एकदा हे वादळ ओसरले की नाती नव्या समजुतीवर उभी राहतील. तुमचा मानसिक अस्थिरतेचा काळ असेल, अंतर्मनातल्या प्रश्नांचा स्फोट असेल. Meen rashi स्वभावातच भावनाशील आणि कल्पनाशक्तीने समृद्ध असते.
पण या काळात भावनिक तीव्रता इतकी वाढेल की मनात गोंधळ, अस्वस्थता आणि भीती वाढेल. तुमच्या मनात अचानक जुनी आठवणी, अपूर्ण स्वप्न आणि भूतकाळातील चुका डोकावतील. काहींना रात्री झोप लागत नाही किंवा अचानक भविष्याबद्दल अनामिक भीती वाटेल. ही अवस्था मनाचं शुद्धीकरण आहे, त्यामुळे घाबरू नका. दररोज काही वेळ एकांतात घालवा, ध्यान करा आणि स्वतःला विचारा की मी कोण आहे, मला खरं काय हवं आहे. या प्रश्नाची उत्तरेच तुम्हाला मानसिक स्थैर्य परत देतील. Meen rashi, तुमच्या आर्थिक क्षेत्रात अनिश्चिततेचं वादळ असेल. पैसा साठणार पण टिकणार नाही. गुरुच्या हालचालीमुळे अचानक आलेला पैसा टिकणार नाही अशी शक्यता आहे. मीन राशीचे लोक भावनांवर निर्णय घेतात, त्यामुळे तुम्ही कधी कधी चुकीच्या व्यक्तींवर आर्थिक विश्वास ठेवता. हा काळ तसाच धोकादायक ठरू शकतो. व्यवसायात भागीदारीत करत असाल तर प्रत्येक गोष्ट लेखी ठेवा. कोणावरही अंधविश्वास ठेवू नका. सरकारी कामकाज, बँक व्यवहार, करार इत्यादींबाबत अडथळे येऊ शकतात. पण या काळाचा एक चांगला भाग म्हणजे तुम्ही पैशाचा खरा अर्थ समजून घ्याल. पैसा फक्त भौतिक नाही, तो ऊर्जा आहे. योग्य जागी वापरल्यास तो परत येईल. चुकीच्या ठिकाणी खर्च केल्यास तर तो गायब होईल. आता कर्मफळ उघड होण्याचा टप्पा आहे. नियतीचा हिशोब सुरू झाला आहे. Meen rashi, हा सध्याचा काळ म्हणजे जीवनाचा कर्मपरीक्षण टप्प्यात प्रवेश. ज्या कृती तुम्ही वर्षानुवर्षे दुर्लक्षित केल्या त्याचे परिणाम आता तुमच्यासमोर उभे राहतील. काहींना जुने पाप आठवून पश्चाताप वाटेल, तर काहींना त्यांच्या चांगल्या कर्मांचे अप्रत्यक्ष बक्षीस मिळेल. हेच ते अज्ञात वादळ आहे जे जुनं पुसून नवं लिहिणार आहे. म्हणून दोष देऊ नका, अनुभव घ्या. कर्म समजून घेणं म्हणजे आत्मविकासाचं पहिलं पाऊल. Meen rashi, तुमच्या आरोग्याच्या बाबतीत काही इशारा आहे. मन आणि शरीर दोन्ही कमकुवत होऊ शकतात. या काळात मानसिक तणावाचा थेट परिणाम शरीरावर दिसेल. डोकेदुखी, अपचन, पचनतंत्रातील समस्या, रक्तदाब आणि निद्रानाश हे सामान्य होतील. ज्यांना आधीपासून साखर, रक्तदाब किंवा थायरॉइडचा त्रास आहे त्यांनी विशेष काळजी घ्यावी. पण येथेही उपाय आहेत. मन शांत ठेवा आणि प्राणायाम करा. सूर्यनमस्कार, ध्यान आणि पाण्याशी संपर्क, जसे की पाण्यात पाय भिजवणे, पोहणे किंवा समुद्रकिनारी वेळ घालवणे, यामुळे शरीर आणि मन दोन्ही स्थिर राहतील. संबंध आणि विश्वासाचा धक्का बसेल. नात्यांच्या खऱ्या चेहऱ्यांचा उलगडा होईल. हा काळ काही नात्यांना तोडेल, काहींना अधिक खोल करेल. जे लोक फक्त स्वार्थासाठी तुमच्या जीवनात होते ते आता स्वतःहून दूर होतील. यामुळे वेदना होईल, पण नंतर तुम्हाला जाणवेल की देवाने तुमच्या आयुष्यातील भार हलका केला आहे. जोडीदाराबरोबर गैरसमज होऊ शकतात, जुने गुपितं उघड होऊ शकतात, मित्रांमधील फसवणूक किंवा पाठीमागून वारही दिसू शकतो. पण सत्य हे आहे की जे टिकून राहील तेच खरे. त्यामुळे तुटलेल्या नात्यांवर रडू नका, टिकवलेल्या नात्यांवर अभिमान बाळगा. तुमचा आध्यात्मिक परिवर्तनाचा काळ सुरू होईल. आत्मशोधाची दारे उघडत आहेत. हे वादळ बाहेरचं नसून आत चाललेलं आहे. तुमचं मन, आत्मा आणि कर्म नव्याने घडवण्यासाठी हे घडत आहे.
तुमच्या आयुष्यातील अंधकार आता तुम्हाला स्वतःकडे पाहायला शिकवेल. तुम्हाला समजेल की प्रत्येक दुःख हे दैवी संदेश आहे. या काळात धार्मिक प्रवृत्ती वाढेल. ध्यान, जप, मंत्र, प्रार्थना यांचा प्रभाव जाणवेल. परमेश्वर तुम्हाला वेदना देत आहेत कारण तुम्ही तुमचं जुनं रूप सोडून नव्या रूपात जन्म घ्यावा. हे वादळ म्हणजे आत्मजागृतीचा प्रारंभ. Meen rashi परमेश्वराची योजना आहे. अंधारानंतरचा नवा प्रभात असेल. परमेश्वर कधीच विनाकारण काही करत नाही. मीन राशीच्या आयुष्यात सध्या जे काही तुटतंय ते तुमच्या भविष्याची तयारी आहे. ज्याने तुमच्यावर अन्याय केला त्यांचं उघड सत्य होईल. जे प्रयत्न निष्फळ वाटत होते ते अचानक फळ देतील. पण हे सर्व होण्यासाठी तुम्हाला संयम आणि श्रद्धा आवश्यक आहे. हे वादळ संपल्यावर तुमच्या जीवनात एक नवीन प्रभात उगवेल, जिथे तुम्ही स्वतःला आणि तुमच्या आयुष्याला एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहाल. तुम्ही आधीपेक्षा जास्त मजबूत, शांत आणि आत्मविश्वासी व्हाल. या काळाचा शेवट म्हणजे वादळ थांबणे नव्हे, तर तुमचं नव्याने जन्म घेणं आहे. जे काही तुम्हाला हरवल्यासारखं वाटतंय ते खरं तर तुमच्या आत्म्याचं जुनं ओझं आहे, जे विश्व आता तुमच्याकडून काढून घेतंय. मीन राशीच्या आयुष्यात नेहमी दोन टप्पे असतात. पहिला म्हणजे भंग आणि दुसरा म्हणजे निर्माण. सध्या तुम्ही भंग या टप्प्यात आहात, जिथे तुमच्या आयुष्याचं जुने स्वरूप कोसळतंय. पण हे कोसळणं म्हणजे नाश नाही, कारण त्याच अवशेषातून नवं आणि अधिक प्रकाशमान जीवन उभं राहणार आहे. हे अज्ञात वादळ तुम्हाला त्रास देईल, पण त्याचवेळी ते तुम्हाला तुमचं खऱ्या सामर्थ्याचं दर्शन घडवेल. तुम्ही जाणाल की किती वेदना सहन करूनही तुम्ही उभे राहू शकता, किती अपमान सहन करूनही तुमचं मन पवित्र राहू शकतं आणि किती अंधारात असतानाही तुमचं आत्मबल तुम्हाला प्रकाशाकडे नेतं. या वादळानंतर तुमचं जीवन आधीसारखं राहणार नाही, पण ते अधिक खरं, अधिक स्वच्छ आणि अधिक दैवी असेल. तुमच्या नात्यांमध्ये नवीन समज निर्माण होईल, तुमचं मन अधिक गहन आणि शांत बनेल आणि तुम्ही शेवटी समजाल की देवाने तुम्हाला मोडून नव्हे तर घडवून काढलं आहे. मीन राशीसाठी हा काळ म्हणजे शेवटाचं रूप घेऊन आलेली नवी सुरुवात आहे. म्हणूनच हे वादळ तुम्हाला घाबरवण्यासाठी नाही, तर जागं करण्यासाठी आलं आहे. संयम, श्रद्धा आणि आत्मविश्वास ही तुमची तीन शस्त्रे आहेत. त्यांचा वापर करा, कारण एकदा हे वादळ शांत झालं की तुमच्यासमोर एक नवीन उजळलेलं आणि पूर्णपणे बदललेलं विश्व उभं राहील.